नमस्कार, vinayakghayalstudy या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, या चॅनलच्या माध्यमातून आपण police भरतीसाठी वेगवेगळ्या विषयांचे व्हिडिओ करत आहोत, ज्याचा आपल्या police भरतीच्या लेखी परीक्षेला अतिशय उपयोग होत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण विविध उच्च पदस्थ, त्यामध्ये राष्ट्रीय व राज्यस्तरीय आणि आंतरराष्ट्रीय या सर्व उच्च पदस्थांची माहिती घेणार आहोत. म्हणजेच यावरती आपल्याला परीक्षेमध्ये प्रश्न हमखास विचारलेले असतात. त्यामध्ये मग केंद्रीय उच्च पदस्थ आहेत, त्यानंतर मग केंद्रीय उच्च पदस्थमध्ये राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, पंतप्रधान, सरन्यायाधीश, भारताचे लोकपाल वगैरे. त्याचबरोबर केंद्रीय वित्त सचिव कोण आहे, केंद्रीय संरक्षण सचिव कोण आहे, यासारखे जे आहेत तर त्यावरती आपल्याला प्रश्न विचारलेले असतात. त्याचबरोबर आंतरराष्ट्रीय ज्या संघटना आहेत तर त्याचे प्रमुख कोण आहेत, त्याचबरोबर राज्यस्तरीय ज्या वेगवेगळ्या समित्या असतात, वेगवेगळ्या बँका वगैरे असतात, तर त्यांचे प्रमुख कोण आहेत, तर यांची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. आणि यावरती आपल्याला हमखास एकतरी प्रश्न विचारलेलाच असतो. तर सुरुवात करूया आपण राष्ट्रपती. तर सध्याच्या राष्ट्रपती आहेत द्रौपदी मुर्मू, या पंधराव्या राष्ट्रपती आहेत. म्हणजे आतापर्यंत एकूण चौदा राष्ट्रपती यांच्या अगोदर होऊन गेलेले आहेत, या पंधराव्या राष्ट्रपती आहेत. मग आता यांच्या संदर्भात आपल्याला प्रश्न आणखीन काय काय विचारला जातो. आता हा राष्ट्रपती हे पद जे आहे हे भारतीय राज्यघटनेतलं पद असल्यामुळे आपल्याला राज्यघटनेच्या दृष्टीने यावरती प्रश्न कसे विचारले जातात, तर त्यांची नेमणूक कोणाद्वारे केली जाते किंवा निवड कशा पद्धतीने होते, त्याचबरोबर त्यांचा कार्यकाल किती वर्षांचा असतो, राष्ट्रपती होण्यासाठी किमान वयोमर्यादा किती असावी लागते, तर राष्ट्रपती पदासाठी उमेदवाराची किमान वयोमर्यादा ही पस्तीस वर्ष असावी लागते. त्याचबरोबर त्यांची निवड ही अप्रत्यक्ष पद्धतीने होते. यावरती देखील आपल्याला अप्रत्यक्ष प्रत्यक्ष म्हणजे काय हे देखील माहीत असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर मग त्यांना शपथ कोण देतं, त्यांचा कार्यकाल किती वर्षांचा असतो, तर राष्ट्रपतींचा कार्यकाल हा पाच वर्षांचा असतो. त्यांना शपथ कोणाकडून दिली जाते, तर ती दिली जाते सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीशांकडून शपथ दिली जाते. त्याचबरोबर राष्ट्रपती आपला राजीनामा कोणाकडे देतात, तर ते आपला राजीनामा उपराष्ट्रपतींकडे देतात. अशा प्रकारे या पदाच्या संदर्भात आपल्याला आणखीन प्रश्न विचारले जाऊ शकतात, त्यामुळे त्या प-, पदांची किंवा त्या प्रश्नांची तयारी सुद्धा करणं आपल्याला गरजेचं आहे. त्याचबरोबर आता द्रौपदी मुर्मू या महिला राष्ट्रपती असल्यामुळे आतापर्यंत भारतामध्ये होऊन गेलेल्या महिला राष्ट्रपतींची संख्या किती आहे, द्रौपदी मुर्मू या कितव्या महिला राष्ट्रपती आहेत, तर त्या दुसऱ्या महिला राष्ट्रपती आहेत. तर पहिल्या महिला राष्ट्रपती कोण होत्या, तर प्रतिभाताई पाटील या भारताच्या पहिल्या महिला राष्ट्रपती होत्या आणि द्रौपदी मुर्मू या भारताच्या दुसऱ्या महिला राष्ट्रपती आहेत. अशा प्रकारचे प्रश्न आपल्याला या पदाच्या संदर्भात विचारलेले असतात. मग त्या अनुषंगाने आपल्याला अभ्यास करणं देखील गरजेचं आहे. त्यानंतर दुसरं जे पद आहे ते आहे उपराष्ट्रपती. सध्याचे उपराष्ट्रपती आहेत जगदीप धनखड आणि हे चौदावे उपराष्ट्रपती आहेत. त्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी हे पंतप्रधान आहेत. सरन्यायाधीश हे पन्नासावे सरन्यायाधीश आहेत. न्यायमूर्ती धनंजय चंद्रचूड हे सध्याचे सरन्यायाधीश आहेत. सरन्यायाधीशांच्या संदर्भात देखील आपल्याला त्यांच्या निवृत्ती वयोमर्यादा किती आहे असे प्रश्न विचारले जातात. तर मग सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाला वयाच्या पासष्टाव्या वर्षापर्यंत आपल्या पदावर राहता येतं, अशा प्रकारचे प्रश्न असतात. मग त्यांची नेमणूक कोणाद्वारे केली जाते, तर सरन्यायाधीशांची नेमणूक ही राष्ट्रपतींद्वारे केली जाते. त्यानंतर मग कशा पद्धतीने केली जाते असे प्रश्न आपल्याला राज्यघटनेशी संबंधित विचारले जातात. त्याचबरोबर सर्वोच्च न्यायालय हे जे आहे तर हे कोणत्या कलमांतर्गत भारतीय राज्यघटनेच्या येतं असे देखील आपल्याला प्रश्न विचारले जातात. त्यानंतर भारताचे लोकपाल अजय खानविलकर हे आहेत. कंट्रोलर जनरल ऑफ अकाउंट्स ज्याला सी जी ए असं म्हणतात आणि हे अठ्ठावीसावे एस एस दुबे हे आहेत. त्यानंतर Controller and Auditor General of India C A G हे आहेत गिरीशचंद्र मुर्मू. हे सी जी ए आणि सी ए जी यामध्ये आपल्याला फरक माहीत असणं गरजेचं आहे. कंट्रोलर अँड ऑडिटर जनरल म्हणजे काय आणि कंट्रोलर जनरल ऑफ अकाउंट्स हे दोन्ही पदं वेगवेगळी आहेत, त्यातला फरक काय, मग ह्यांचं कार्य काय आहे हे आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. त्यानंतर केंद्रीय दक्षता आयुक्त हे आहेत ए एस राजीव. मुख्य निवडणूक आयुक्त पंचवीसावे हे आहेत राजीव कुमार. सध्या देशामध्ये निवडणुकांचं वातावरण आहे, लोकसभेच्या निवडणुका होत आहेत आणि त्यामुळे आपल्याला यावरती हमखास प्रश्न विचारला जाऊ शकतो. मुख्य निवडणूक आयुक्त सध्याचे कोण आहेत, त्याचबरोबर त्यांना सहाय्य करणारे इतर निवडणूक आयुक्त कोण आहेत. निवडणूक आयोग हा त्रिसदस्यीय असतो, म्हणजे त्यामध्ये एकूण तीन सदस्य असतात, एक मुख्य निवडणूक आयुक्त आणि त्यांना सहाय्य करण्यासाठी आणखीन दोन आयुक्त असतात. मग त्यांची देखील माहिती आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे, त्यामुळे ते देखील आपण पाठ करणं गरजेचं आहे, कारण यावर्षी लोकसभेच्या निवडणुका सुरू आहेत, त्यामुळे यावर वरती आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो. त्यानंतर केंद्रीय मुख्य माहिती आयुक्त हे बारावे आहेत, हे आहेत हिरालाल सामरिया. राष्ट्रीय तपास संस्थेचे एन I एचे महासंचालक हे आहेत सदानंद दाते, यांची आत्ताच नियुक्ती झालेली आहे आणि हे महाराष्ट्रातील असल्यामुळे यावरती आपल्याला प्रश्न येऊ शकतो.
त्यानंतर केंद्रीय अन्वेषण विभागाचे सी बी आयचे संचालक Praveen Sood, C B I long form आहे, यावरती देखील आपल्याला police भरतीच्या संदर्भामध्ये ह्याचा लॉंग फॉर्म काय आहे असा देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो. आणि मग त्याला मराठीमध्ये काय म्हणतात तर केंद्रीय अन्वेषण म्हणजेच सी बी आय. त्यानंतर जनगणना आयुक्त Mrityunjay Kumar Narayan, governor Reserve Bank of India चे सध्याचे गव्हर्नर कोण आहेत तर ते आहेत शक्तिकांत दास. राष्ट्रपतींचे सचिव राजेश वर्मा, राष्ट्रपतींचे वृत्त सचिव अजय कुमार सिंग, उपराष्ट्रपतींचे सचिव सुनील कुमार गुप्ता, भारताचे परराष्ट्र सचिव विजय मोहन क्वात्रा, केंद्रीय गृह सचिव अजय कुमार भल्ला, केंद्रीय वित्त सचिव टी व्ही सोमनाथन, केंद्रीय संरक्षण सचिव गिरीधर अरमाने. police भरतीसाठी यावरती प्रश्न विचारला जाऊ शकतो. राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल हे पद देखील आपल्या police भरतीसाठी महत्त्वाचं आहे. राष्ट्रीय सायबर सुरक्षा समन्वय केंद्राचे प्रमुख lieutenant general M U Nair, attorney general of India हे पंधरावे भारताचे महान्यायवादी हे आहेत आर व्यंकटरमणी, भारताचे सॉलिसिटर जनरल तुषार मेहता, पंतप्रधानांचे प्रधान सचिव प्रमोद कुमार मिश्रा, पंतप्रधानांचे सल्लागार अमित खरे, तरुण कपूर, पंतप्रधानांच्या आर्थिक सल्लागार परिषदेचे अध्यक्ष डॉक्टर विवेक देबरॉय, भारत सरकारचे प्रमुख वैज्ञानिक सल्लागार अजय कुमार सूद, भारत सरकारचे प्रमुख आर्थिक सल्लागार डॉक्टर व्ही अनंता नागेश्वरन. चांद्रयान मोहीम आणि आदित्ययान मिशन च्या धर्तीवरती यावरती देखील आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो. वैज्ञानिक सल्लागार कोण आहेत? त्यानंतर कॅबिनेट सचिव कोण आहेत? Rajiv Gauba. Research and analysis wing raw चे संचालक रवी सिन्हा. या ठिकाणी रॉ चा लॉंग फॉर्म काय आहे असा देखील आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो. रॉ हा शब्द आर ए डब्ल्यू असा लिहिला जातो आणि मग त्याचा लॉंग फॉर्म काय आहे? Research and analysis wing. मग त्याचं कार्य काय आहे, ते कशा पद्धतीनं काम करतं यावरती देखील आपल्याला प्रश्न विचारले जाऊ शकतात. त्यामुळे हे माहीत असणं देखील आपल्याला गरजेचं आहे. इंटेलिजन्स ब्युरोचे प्रमुख तपन कुमार डेका, परकीय व्यापार महासंचालक संतोष कुमार सारंगी. त्यानंतर संसदीय उच्चपदस्थ म्हणजेच संसदेशी संबंधित असणारे उच्चपदस्थ कोण कोण आहेत तर सतराव्या लोकसभेचे अध्यक्ष हे सतरावेच आहेत आणि ते आहेत ओम बिर्ला. त्यानंतर लोकसभेचे नेते नरेंद्र मोदी, लोकसभेचे महासचिव उत्पल कुमार सिंह, राज्यसभेचे पदसिद्ध सभापती हे उपराष्ट्रपतीच असतात आणि ते आहेत जगदीप धनखड, राज्यसभेचे उपसभापती हरिवंश सिंह, राज्यसभेचे नेते पियुष गोयल, राज्यसभेचे महासचिव पी सी मोदी. त्यानंतर सैन्य दलातील उच्चपदस्थ कोण कोण आहेत तर सरसेनापती हे राष्ट्रपतीच असतात. सरसेनापती म्हणजे काय, तर तिन्ही दलाचे जे प्रमुख आहेत तर त्यांना सरसेनापती म्हटलं जातं. मग तीन दल कोणते कोणते आहेत, तर ते आहे भूदल, वायुदल आणि नौदल. या तिन्ही दलाचे जे प्रमुख असतात त्यांना सरसेनापती म्हणतात आणि राष्ट्रपती हे या तिन्ही दलांचे प्रमुख असतात. आणि मग सध्याचे सरसेनापती कोण आहेत, तर ते आहेत Draupadi Murmu. Chief of defence staff दुसरे हे आहेत जनरल अनिल चौहान. भारताचे पहिले chief of defence staff general Bipin Rawat यांचा आठ डिसेंबर दोन हजार एकवीस रोजी तामिळनाडूतील हेलिकॉप्टर दुर्घटनेत मृत्यू झाला आणि त्यानंतर मग दुसरे जे आहेत तर जनरल अनिल चौहान हे डिफेन्स स्टाफचे दुसरे प्रमुख आहेत. मग यावरती आपल्याला प्रश्न असा विचारला जाऊ शकतो की डिफेन्स स्टाफचे पहिले प्रमुख कोण होते, तर ते होते जनरल रावत. त्यानंतर भूदल किंवा लष्कर प्रमुख आहेत जनरल मनोज पांडे. वायुदल प्रमुख हे सत्ताविसावे आहेत air chief marshal Vivek Ram Chaudhari. नौदल प्रमुख पंचवीसावे आहेत admiral R Harikumar. Chief of integrated defence staff चे प्रमुख air marshal J P Matthew. भारतीय नौसेनेचे उपप्रमुख व्हाईस ॲडमिरल दिनेश त्रिपाठी. लष्कर उपप्रमुख लेफ्टनंट जनरल उपेंद्र द्विवेदी. तसेच आपल्या परीक्षेच्या दृष्टीने फिट इंडिया मोहिमेचे सदिच्छा दूत म्हणून नरेंद्र कुमार यादव यांची नियुक्ती केलेली आहे. त्याचबरोबर भारतीय सैन्यातील पहिली महिला सुभेदार या प्रीती रजक ह्या आहेत. यावरती देखील आपल्याला प्रश्न चालू घडामोडी अंतर्गत किंवा generalknowledgeच्या प्रश्नामध्ये विचारला जाऊ शकतो.
जर आपल्याला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. जर आपल्या काही सूचना असतील तर त्या मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.